नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या महाराष्ट्र खाकी या चॅनलवर. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आलेत. सगळ्या प्रत्येक जिल्ह्याची आपण माहिती बघणार आहोत मित्रांनो. व सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलींचे फॉर्म वेगळे काउंट होत आहेत, तर कोणत्या जिल्ह्यात मुलींचे किती फॉर्म आलेत हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. काही जिल्ह्यांमध्ये तर खूप कमी फॉर्म आलेत मित्रांनो, 100 ते 200 पर्यंत सुद्धा काही जिल्ह्यात फॉर्म आलेले आहेत. तर ते जिल्हे कोणते, त्या जिल्ह्यातील जागा हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. यासाठी मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे मित्रांनो, कारण तुम्ही जर आतापर्यंत फॉर्म भरला नसेल किंवा तुम्ही जर फॉर्म भरायचा विचार चालू असेल तर कोणत्या जिल्ह्यात किती फॉर्म आले व त्या ठिकाणी जागा हा सगळा विचार करून तुम्ही त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. हे व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. व मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो यानंतर पोलीस भरती संदर्भात येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी भेटेल. कारण भरती 4 ते 5 महिने चालणार आहे मित्रांनो, यामध्ये येणाऱ्या प्रत्येक अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर भेटत असते. यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा. व मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, कारण प्रत्येक अपडेट आपण टेलिग्रामवर टाकत असतो. तर चला मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. आजचा सर्वात पहिला जिल्हा मित्रांनो नाशिक ग्रामीण. या ठिकाणी बघू शकता जागा, टोटल जागा 32 आहेत. बाकीच्या तुमच्या कॅटेगरीच्या जागा तुम्ही त्या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी मित्रांनो 663 म्हणजे 700 प्लस फॉर्म या ठिकाणी आत्तापर्यंत आलेले आहेत. अजून मित्रांनो मराठा विद्यार्थ्यांनी त्यांचे SEBC certificate अजून निघालेले नाही, त्यामुळे त्यांनी सुद्धा या ठिकाणी फॉर्म अजून भरलेले नाही. यामध्ये फॉर्म वाढण्याची शक्यता आहे व तारीखसुद्धा वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो आत्तापर्यंत नाशिक ग्रामीणमध्ये 700 प्लस फॉर्म आलेले आहेत. यानंतर मित्रांनो पुणे जेल या ठिकाणी तुम्ही टोटल जागा बघू शकता, 513 टोटल जागा आहेत. ओपनच्या सर्वसाधारण 49 जागा या ठिकाणी आहेत मित्रांनो. बाकीच्या तुमच्या कॅटेगरीच्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पुणे जेलच्या मित्रांनो आतापर्यंत 7653 यापेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत, म्हणजे 7000 8000 पर्यंत फॉर्म या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत मित्रांनो. यानंतर मित्रांनो नवी मुंबई SRPF गट नंबर 11 या ठिकाणी तुम्ही जागा बघू शकता. सर्वसाधारण 57 जागा ओपनच्या आहेत. टोटल 344 या ठिकाणी जागा आहेत. व मित्रांनो आत्तापर्यंत नवी मुंबई SRPF गट नंबर 11ला 1566 फॉर्म आलेले आहेत, म्हणजे 1700 प्लस या ठिकाणी फॉर्म आतापर्यंत सबमिट झालेले आहेत मित्रांनो, SRPF 11 गट नंबर. यानंतर सर्वात मोठा जिल्हा म्हणजे मित्रांनो सर्वात जास्त जागा असलेला बृहन्मुंबई शिपाई CP Mumbai या ठिकाणी मित्रांनो आत्तापर्यंत 35,046 एवढे फॉर्म आलेले आहेत. 36 ते 37 हजार फॉर्म आतापर्यंत सबमिट झालेले असतील मित्रांनो. या ठिकाणी जागा बघू शकता तुम्ही.
ओपन 217 एवढ्या जागा आहेत मित्रांनो व टोटल 2572 एवढ्या जागा आहेत. बाकीच्या तुम्ही तुमच्या कॅटेगरीच्या जागा या ठिकाणी बघू शकता. व सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, महिलांसाठी या ठिकाणी आत्तापर्यंत 4000 फॉर्म सबमिट झालेले आहेत. 3800 एवढे फॉर्म या ठिकाणी मुंबई पोलीस महिला यांचे फॉर्म सबमिट झालेले आहेत मित्रांनो व त्यांच्या जागासुद्धा 217च आहेत ओपन सर्वसाधारणच्या. यानंतर मित्रांनो, नवीन जिल्हा म्हणजे रायगड या ठिकाणी सुद्धा 40 ओपनच्या जागा आहेत मित्रांनो. टोटल 391 जागा आहेत. या ठिकाणी आत्तापर्यंत 1400 प्लस फॉर्म सबमिट झालेले आहेत मित्रांनो व महिलांच्या सुद्धा या ठिकाणी 38 जागा आहेत. यानंतर मित्रांनो, SRPF गट नंबर 12 हिंगोली या ठिकाणी 222 टोटल जागा आहेत व सर्वसाधारण ओपनच्या 16 जागा या ठिकाणी आहेत. व मित्रांनो, आत्तापर्यंत 2100 ते 2200 फॉर्म या ठिकाणी सबमिट झालेले आहेत. त्यानंतर मित्रांनो, मुंबई जेल या ठिकाणी 717 टोटल जागा आहेत व सर्वसाधारण पुरुष उमेदवार 54 जागा आहेत व महिलांसाठी 55 जागा या ठिकाणी आहेत. व मित्रांनो, आत्तापर्यंत मुंबई जेलला 7055 एवढे फॉर्म सबमिट झालेले आहेत. यानंतर नागपूर SRPF गट नंबर 4 या ठिकाणी 242 टोटल जागा आहेत व 33 ओपनच्या जागा या ठिकाणी आहेत व आत्तापर्यंत 1989 एवढे फॉर्म नागपूर SRPF 4 गट नंबरला सबमिट झालेले आहेत, म्हणजे 2000पेक्षा जास्त फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर CP Mumbai चालक या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, 917 टोटल जागा आहेत, 77 ओपनच्या सर्वसाधारण जागा आहेत व महिलांच्या 77 या ठिकाणी जागा आहेत व आतापर्यंत 4772 एवढे फॉर्म या ठिकाणी सबमिट झालेले आहेत मित्रांनो. 5000पेक्षा जास्त क्रॉस आतापर्यंत झालेले असतील. यानंतरच जिल्हा मित्रांनो गोंदिया SRPF गट नंबर 15 या ठिकाणी टोटल 133 जागा आहेत व सर्वसाधारण 26 जागा या ठिकाणी आहेत व तुम्ही तुमच्या कॅटेगरीच्या जागा या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी मित्रांनो अर्ज आलेले आहेत 729 एवढे फॉर्म सबमिट झालेले आहेत, 800पेक्षा जास्त या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत मित्रांनो. यानंतर ठाणे सिटी चालक या ठिकाणी जागा आहेत 20 मित्रांनो, ओपनच्या एक जागा आहे व या ठिकाणी आतापर्यंत फॉर्म आलेले आहेत 151, म्हणजे 200पेक्षा जास्त फॉर्म आतापर्यंत सबमिट या ठिकाणी झालेले आहेत मित्रांनो. त्यानंतर ठाणे शहरला टोटल जागा आहेत 666, ओपनच्या 105 जागा आहेत मित्रांनो व महिलांच्या 106 जागा आहेत व आतापर्यंत 962 एवढे फॉर्म या ठिकाणी सबमिट झालेले आहेत. यानंतर मित्रांनो चंद्रपूर जिल्ह्यात 137 टोटल जागा आहेत, ओपनच्या जागा नाहीत मित्रांनो, पण काही कॅटेगरीच्या जागा या ठिकाणी आहेत व आतापर्यंत या ठिकाणी 1457 एवढे फॉर्म सबमिट झालेले आहेत. यानंतर जालना SRPF गट नंबर 3 या ठिकाणी टोटल जागा आहेत 248 व ओपनच्या 40 जागा आहेत मित्रांनो व 2261 एवढे फॉर्म आतापर्यंत या ठिकाणी सबमिट झालेले आहेत, म्हणजे 2500पर्यंत या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत मित्रांनो.
यानंतर सातारा बँड्समॅन या ठिकाणी 12 जागा आहेत मित्रांनो व 100 फॉर्म या ठिकाणी आतापर्यंत आलेले आहेत. त्यानंतर बुलढाणा या ठिकाणी 125 जागा आहेत मित्रांनो व ओपनच्या 14 जागा आहेत व आतापर्यंत 706 एवढे फॉर्म या ठिकाणी सबमिट झालेले आहेत. त्यानंतर मित्रांनो नंदुरबार या ठिकाणी टोटल 151 जागा आहेत, ओपनच्या सर्वसाधारण 3 जागा आहेत व आत्तापर्यंत नंदुरबार या ठिकाणी 580 म्हणजे 600 फॉर्म आत्तापर्यंत सबमिट झालेले आहेत मित्रांनो. यानंतर अमरावती गट नंबर 9 या ठिकाणी मित्रांनो 218 टोटल जागा आहेत व 37 ओपनच्या जागा आहेत व आत्तापर्यंत 2856 या ठिकाणी फॉर्म आलेले आहेत. मित्रांनो खूप जागेत खूप ठिकाणी एकदम कमी फॉर्म आलेले आहेत. ही संधी सोडू नका मित्रांनो. तुमचं जर ग्राउंड चांगला असेल, लेखी चांगली असेल तर अजून जास्त तयारी करा. ही खूप मोठी संधी तुमच्यासाठी होणार आहे मित्रांनो. व यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस या ठिकाणी 212 टोटल जागा आहेत व 17 ओपनच्या जागा आहेत व मित्रांनो आत्तापर्यंत या ठिकाणी 1003 एवढे फॉर्म आलेले आहेत. यानंतर मित्रांनो पुणे SRPF गट नंबर 2 या ठिकाणी 362 टोटल जागा आहेत व 81 ओपनच्या जागा आहेत व मित्रांनो या ठिकाणी आत्तापर्यंत 2817 एवढे फॉर्म. त्यानंतर मित्रांनो नागपूर जेल या ठिकाणी बघू शकता 255 टोटल जागा आहेत, 23 ओपनच्या जागा आहेत व मित्रांनो आत्तापर्यंत या ठिकाणी 3572 एवढे फॉर्म आलेले आहेत, म्हणजे 4000 पर्यंत या ठिकाणी 1 ते 2 दिवसात फॉर्म जाणार मित्रांनो. यानंतर मित्रांनो संभाजीनगर जेल टोटल 315 एवढ्या जागा आहेत, ओपन सर्वसाधारण 24 जागा आहेत व मित्रांनो या ठिकाणी आत्तापर्यंत 6000 एवढे फॉर्म आलेले आहेत. सगळ्यात जास्त जेलच्या जागा आहेत व या ठिकाणीच सर्वात जास्त फॉर्म आलेले आहेत मित्रांनो. यानंतर परभणी चालक या ठिकाणी टोटल 30 जागा आहेत मित्रांनो, ओपनच्या 3 जागा आहेत व आतापर्यंत 437 एवढे फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर जालना चालक या ठिकाणी 23 जागा आहेत मित्रांनो टोटल व 4 जागा ओपनच्या आहेत. या ठिकाणी आतापर्यंत 228 एवढे फॉर्म सबमिट झालेले आहेत. सगळ्यात कमी फॉर्म मित्रांनो आतापर्यंत जालना चालक या ठिकाणी आलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो नागपूर चालक या ठिकाणी टोटल जागा 5 आहेत, ओपनची 1 जागा आहे व आतापर्यंत 333 एवढे फॉर्म या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो संभाजीनगर गट नंबर 14 या ठिकाणी टोटल 173 जागा आहेत, ओपनच्या 3 सर्वसाधारण जागा आहेत व मित्रांनो या ठिकाणी आतापर्यंत 1037 एवढे फॉर्म सबमिट झालेले आहेत. यानंतर मित्रांनो पुणे सिटी चालक या ठिकाणी 202 टोटल जागा आहेत व 17 ओपनच्या जागा या ठिकाणी आहेत व मित्रांनो या ठिकाणी आतापर्यंत 1147 एवढे फॉर्म आलेले आहेत पुरुष उमेदवारांसाठी. मित्रांनो महिला उमेदवारांचे वेगळे फॉर्म काउंट होत आहेत, त्यामुळे हे फक्त पुरुष उमेदवारांचे फॉर्म आहेत. त्यानंतर मित्रांनो महिलांसाठी तुम्हाला आधी सांगितलं होतं CP Mumbai या ठिकाणी 3739 एवढे फॉर्म आलेले आहेत.
त्यानंतर मित्रांनो, नागपूर जेल या ठिकाणी 26 ओपन महिलांच्या जागा आहेत मित्रांनो. ओपन या ठिकाणी 568 एवढे फॉर्म महिला उमेदवारांसाठी आलेले आहेत व संभाजीनगर जेल या ठिकाणी मित्रांनो महिलांच्या 27 जागा आहेत व या ठिकाणी आत्तापर्यंत महिला उमेदवारांसाठी 440 एवढे फॉर्म आत्तापर्यंत या ठिकाणी आलेले आहेत. यानंतर मित्रांनो, तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर तुम्ही खालील नंबरवर मेसेज करा, तुमचे टोकन नंबर व ॲप्लिकेशन ID message करा मित्रांनो, समोरील माहिती आपल्याला विद्यार्थ्यांपर्यंत पुरवण्यासाठी. व मित्रांनो, आपला टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण टेलिग्रामवर टाकत असतो. व यानंतर तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर तुम्ही या खालील नंबरवर मेसेज करा, तुमची टोकन ID व तुमचं नाव या ठिकाणी सांगण्यात येईल. व मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. भेटूया नवीन माहितीसोबत पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे, त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये एनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल मित्रांनो. डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे मित्रांनो. प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे, त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता मित्रांनो. हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे मित्रांनो. जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील मित्रांनो. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.